हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर चला, आज देव्हाऱ्यातल्या देवांची देवपूजा करून झालेली, तर घरातले जवळपास सगळे कामं आवरून झालेले, जे छोटे मोठे कामं आहे ना तेच बाकी आहे. तर चला, तसं मी तुम्हाला शेअर करते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि व्हिडिओ जर आवडला ना व्हिडिओला जरूर लाईक करा. तर चला, तर तुम्ही इथं पाहिलं असेल जे काल मी इडल्यांचं भिजत टाकलेलं होतं ना, तर ते इथं मी मिक्सरला ग्राइंड करून घेतलेलं आहे. आणि जे टकराची डाळ होती ना, तर ती मी सकाळी स्वच्छ धुवून ठेवलेली होती साईडनं, त्याच्या ग्राइंड करून घेतलं आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करून दिलेलं आहे. आणि मटकीसुद्धा भिजत टाकलेली होती ना, तर ती मटकी मी एका कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठे म्हणजे तिची बुचडी बांधून ठेवलेली आहे. तर इथं तुम्हाला फुलवाती दिसत असेल, तर दोन तीन दिव दिवस झाले मी या फुलवाती बनवून ठेवलेल्या आहे. तर मला त्या तुपात भिजवायच्या होत्या, कारण आता पुढं सणवार येतात ना, तर खूप फुलवाती लागतात. तर इथं आपण मार्केटसारख्या फुलवातीनं घरच्या घरीसुद्धा बनवू शकतो एकदम सोप्या पद्धतीनं. आणि त्याला जास्त पण साहित्य म्हणजे जास्त काही साहित्य त्याला लागत नाही, जे आपल्याकडं उपलब्ध आहे ना, तर त्या साहित्यामध्ये आपण ह्या फुलवाती बनवू शकतो. तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर मी एक वाटीभर तूप घेतलेलं आहे. तर ते तूप तुम्हाला थोडंसं पिवळसर दिसत असेल तर ते गाईचं तूप आहे, म्हणजे विकत बॉटल आणलेली होती ना, तर तीच बॉटल म्हणजे जेवढं होतं तेवढं मी त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण ज्या विकतच्या फुलवाती आणतो ना, तर त्या एकदम अशा घट्टसर असतात, एकदम अशा कडक असतात. तर त्याचं हेच कारण की त्याच्यामध्ये मेणबत्ती ॲड केलेली असते. आपण ज्या कॅन्डल्स लावतो ना, तर त्या कॅन्डल्स त्याच्यामध्ये टाकलेले असतात. तर त्याच्यामुळेही ना त्या थोड्याशा कडक होतात आणि अशा नरम पण होत नाही आणि साईज जशीच्या तशी राहते. तर तेच तुम्हाला मला व्हिडिओमध्ये दाखवायचं आहे की आपण पण त्या ज्या विकतच्या फुलवंती आणतो ना, तर त्या घरच्या घरी आपण सहज करू शकतो. याच्यामध्ये मी थोडासा कापूर टाकलेला आहे. कापूर टाकल्यामुळं काय होतं, फुलवात जेव्हा जळते ना तर त्याला सेंट म्हणजे चांगला येतो, थोडा सुगंध घरामध्ये पसरतो. तर इथं मी ते पूर्ण विरघळून घेतलेले आहे, तूप विरघळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये कॅन्डल्स ज्या टाकल्या होत्या ना तोडून, त्यासुद्धा विरघळून झालेल्या आहे. तर इथं ते तूप आहे ना थोडंसं थंड होऊ द्यायचं, एकदम गरम गरम नाही ॲड करायचं, थोडंसं थंड होऊ द्यायचं म्हणजे पाच दहा मिनटं. तर ते पाच दहा मिनटं झाल्याच्यानंतर मग मी इथं थोड्याशा फुलवातीना मी त्याला म्हणजे अष्टगंध कुंकू लावून घेतलेलं आहे. तर इथं तुम्हाला हे दिसत असेल छोटासा ट्रे, तर हा तर हा चॉकलेटचा ट्रे छोटासा खूप दिवसापासून माझ्याकडं पडलेला होता. म्हणजे मी आता थोडीशी साफसफाई केली ना, तर त्याच्यामध्ये मग मला तो दिसला, तर म्हटलं चला आपण याच्यामध्येच बनवूया ह्या फुलवाती. तर इथं मग मी काय केलं, त्याच्यामध्ये थोडंसं आहे ना पहिले ते तूप ॲड करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ह्या फुलवाती तुम्हाला जसं सोपं वाटेल तशा पद्धतीने ते करायचं. बरेच जणं फुलवाती पहिले डुबून घेतात, नंतर मग त्याच्यामध्ये ॲड करतात. मला जशा पद्धतीनं सोपं वाटलं तशा पद्धतीनं मी ते केलेलं आहे. तर मी त्याच्यामध्ये जो कापूर टाकलेला ना, तर त्याची स्मेल यायला सुरू झालेली आहे. ती क्लिप माझ्याच्यानं काही घेतल्या गेली नाही, म्हणजे ती क्लिप मी बहुतेक घेतलीच नाही. मला असं वाटलं कॅमेरा सुरू आहे, पण ती क्लिप त्याच्यामध्ये आलीच नाही. थोडासा एक दोन वडी त्याच्यामध्ये कापूर टाकायचा. खूप कापुरामुळं काय होतं, एकदम म्हणजे फुलवात जळते ना, स्मेल खूप छान येतो. तर आपण ज्या विकत फुलवाती आणतो, बरेच जण विकतच आणतात, पण ज्या फुलवाती विकत आणल्या जातात ना, तर आपल्याला माहीत नसतं त्याच्यामध्ये तूप ॲड केलेलं आहे का तो बाहेरचं काही केमिकलयुक्त त्याच्यामध्ये काही लिक्विड टाकलेलं आहे, आपल्याला हे काहीच माहीत नसतं. आपण घरच्या घरी आणि आपण ज्या कॅन्डल्स वापरलेल्या आहे ना, तर आपण जेव्हा ज्या विकत फुलवाती आणतो तर त्याच्यामध्ये सुद्धा कॅन्डल्स वापरल्या जातात. उलट त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात ते कॅन्डल्स टाकतात, तुपा तूप कमी आणि कॅन्डल्स खूप साऱ्या. तर अशा पद्धतीनं त्या बनवल्या जातात. जेवढ्या फुलवाती ट्रेमध्ये बसतील ना तेवढ्या मी त्या म्हणजे ट्रेमध्ये भिजवून घेतलेल्या आहे आणि बाकीचं जे तूप राहिलेलं होतं तर त्याच्यामध्ये साध्या अशा फुलवाती बनवून घेतल्या. तर हे ट्रे ना मी थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवलेला होता, पाच दहा मिनटंच फ्रीजमध्ये ठेवायच्या आणि त्याच्यानंतर बाहेर ट्रे काढून घ्यायचा. तर हे बघा, एकदम मार्केटसारख्या फुलवाती इथं आपण घरच्या घरी बनवलेले आहे, एकदम सोप्या पद्धतीनं आणि झटपट होणारे आहे. अशा म्हणजे पंधरा वीस मिनटात तुम्ही आरामात ह्या फुलवाती बनवू शकता. तर इथं तुम्ही पाहिलं असेल मी खालच्या साईडनं थोडंसं प्रेस करते, तर एकदम आरामात अशा ह्या फुलवाती वरती येतात. तर तुम्ही इथं एखाद्या वेळेस तुमच्याकडं ट्रे नसला, फ्रीजमध्ये आपल्याकडं ट्रे असतो, त्या ट्रेमध्ये तुम्ही बनवू शकता. आणि जर तुम्हाला नसल्याही बनवायच्या अशा पद्धतीनं, तर तुम्ही साधं तूप गरम करायचं, त्याच्यामध्ये एक दोन कॅन्डल्स टाकायची आणि त्या फुलवाती त्याच्यामध्ये डुबवायच्या आणि त्या एका ताटामध्ये अशा काढायच्या, गोल गोल साईज खूप छान होतात त्या पण. तर इथं ज्या मी बनवून घेतलेल्या होत्या ना, म्हणजे ह्या बनवून झाल्याच्यानंतर ज्या मी त्याच्यामध्ये मिक्स केलेल्या होत्या ना नुसत्या तुपामध्ये, तर त्यासुद्धा मी इथे ह्या पद्धतीनं काढून घेतलेल्या आहे.
तर तुम्ही इथं पाहिलं असेल, एकदम कमी खर्चामध्ये आणि कमी बजेटमध्ये इथं विकतच्यासारख्या फुलवाती बनवून तयार झालेल्या आहे. आणि आकार पण एवढा छान आलेला होता, एकदम सुंदर आकार दिसत होता. आणि ही फुलवात कशी देवाजवळ खूप वेळ जळते, म्हणजे जवळपास एक दीड तास ही फुलवाती ना आरामात देवाच्या समोर जाळल्या जाते. देवघरातल्या देवांची देवपूजा माझी सकाळीच करून झालेली होती, पण फुलवात नव्हती ना, फुलवाती संपलेल्या होत्या, तर मग आरतीच नाही केल्या गेल्या. तर म्हटलं चला आज फुलवातीच पहिल्या भिजून घेऊ, कारण फुलवाती दोन तीन दिवस झाले बनवून ठेवलेल्या होत्या ना, पण भिजवायच्याच बाकी होत्या. तर मग आता म्हटलं श्रावण महिना पण येतोय पुढं, तर दररोज म्हणजे एक फुलवात आपण तसे मी जी बेलाची फुलवात बनवते ना, तर ती मी दर सोमवारी वाहा म्हणजे त्यानंच आरती करत असते. पण आपल्याला रेग्युलर आता महिनाभर ज्या फुलवाती लागणार आहे, तर म्हणून मग मी ती जास्त मोठीची फुलवात बनवून ठेवलेली आहे. आणि खूप वेळ जळते ते, म्हणजे आपल्या आरत्या होईपर्यंत, पूजा पाठ सगळं होईपर्यंत ती फुलवात जळते.
जेव्हा भरण्या साफ केल्या ना, म्हणजे भरण्यांचं मी पुसपास करून घेतलं, तर त्याच्यामध्ये तीन चार भरण्या अशा रिकाम्या झालेल्या होत्या. तर माझं काय असतं, जेव्हा आपण किराणा आणतो ना, तर तो किराणा भरून ठेवण्याच्या अगोदर मी इथं या भरण्या अशा स्वच्छ करून ठेवत असते. याच्यामध्ये जेव्हा किराणा भरला की नाही, तर तेव्हाच याच्यामध्ये पहिला थोडा थोडा किराणा बाकी होता. तर इथं मग मी चार पाच भरण्या घासून घेतलेल्या आहे. आणि बाहेर थोडंसं हलकंसं ऊन पडलेलं होतं, ऊन आभाळ ऊन आभाळ सुरू होतं बाहेर. तर इथं मग मी उन्हातच ठेवलेलं आहे. तर मी जेव्हा घासत होते तेव्हा ऊन पडलेलं होतं आणि आता लगेच आभाळ आलेलं होतं. तर चला, तर इथं तुम्हाला ह्या कुंडीमध्ये दिसत असेल, तर इथं मी हे झेड प्लांट लावलेले. बरेच जण याला कुबेर प्लांटसुद्धा म्हणतात. आणि लॉजिकली जर विचार केला ना, तर याला कुबेर प्लांट का बरं म्हटलं जातं, तर याची आपण छोटीशी जरी दांडी लावली ना, तर त्या दांडीपासून याचं भलं मोठं असं झाड तयार होतं. तर असं कुबेराला जर धन द्यायचं असलं तर तो आपल्याला थोडंसं नाही धन देत, असं द्यायचं असलं तर खूप सारं असं धन देतो. तर तसंच या झाडाचं आहे, थोडीशी तुम्ही दांडी लावा तर त्या दांडीपासून याचं चांगलं प्रकारे म्हणजे झाड तयार होतं. आणि त्या झाडाची जी ग्रोथ असते ना, तर ती एकदम फास्ट होत असते. तर त्याच्यामुळे या झाडाला बहुतेक कुबेर प्लांट म्हटलं जातं. बरेच जण याला झेड प्लांट म्हणतात. तसं त्याचं ओरिजिनल नाव जे म्हटलं ना, तर त्याचं झेड प्लांट हेच नाव आहे. मी याच्या अगोदरसुद्धा याची एक दांडी कट केली होती आणि ती मातीमध्ये लावली होती. ए जेव्हा हे झाड लावलं जातं तर ते लावण्याची जी योग्य पद्धत असते ना, तर ती म्हणजे हे झाड कट करायचं आणि ते दहा पंधरा दिवस पाण्यात ठेवायचं, म्हणजे एखाद्या बॉटलमध्ये ठेवायचं, नाही तर एखाद्या काचेच्या ग्लासमध्ये ठेवायचं. जे त्याच्यानंतर त्याला एक मुळी फुटते, ती मुळी त्याला आल्याच्यानंतर ते झाडे ना तुम्ही मातीमध्ये लावू शकता. हे मला काही माहीत नव्हतं, मी यूट्यूबवरती सर्च केलं, थोडीशी माहिती जमा केली आणि त्याच्यानंतर मग हे झाड मी आता कट केलं आणि ते ह्या दोन ग्लासमध्ये दोन प्रकारे असे हे झाडं लावून दिलेले आहे. तर मी जेव्हा त्याची ग्रोथ होणार, जेव्हा त्याला मुळं फुटणार, तसं मी तुम्हाला ते दाखवणारच. तर चला, इथं सध्याचे मी टी व्हीच्या खालीच ठेवलेले. तर इथं मला खूप थकल्यासारखं झालं होतं, तर इथं म्हटलं चला लिंबू पाणी घेऊ. तर इथं मग मी लिंबू पाणी बनवते आहे. आणि सकाळी काय होतं, धावपळ खूप होते, कामाचाही लोड असतो, त्याच्यामध्ये व्हिडिओ बनवायचा असतो, व्हिडिओ व्हिडिओ एडिटसुद्धा करायचा असतो. म्हणजे हे सगळं मला करताना म्हणजे एक वाजेच्या आतच करावं लागतं, कारण एक वाजेच्या नंतर देवांश येतो, त्याच्यानंतर माझा जो व्हिडिओ बनवलेला असतो तो स्टॉप होऊन जातो. मी त्याच्यानंतर म्हणजे व्हिडिओचं काम करतच नाही.
कारण मुलं आल्यानंतर त्यांनाही वेळ द्यावा लागतो. त्यांची स्कूल, त्यांचा अभ्यास, त्यांच्यासोबत खेळणं, त्यांच्यासोबतची जी मस्ती, याच्यामध्ये थोडासा वेळ दिला जातो. त्याच्यानंतर थोडासा अर्धा एक तास मी आराम करत असते. तर मला जो व्हिडिओ करायचा असला ना, तर तो मी सकाळच्या वेळेसच करून घेत असते. म्हणजे सगळे दोघंही स्कूलमध्ये गेल्याच्या नंतरच मग व्हिडिओ करते. तर मग कधी कधी व्हिडिओ थोडा छोटा पण होऊन जातो, कधी कधी मोठाही होऊन जातो. तर चला, इथं लिंबू पाणी बनवलं, मी लिंबू पाणी घेते आणि परत तुमच्यासोबत नंतर बोलते. तर इथं पाच साडेपाचचा टाईम झालेला होता. इथं मुलांना घेऊन येणं मी बाहेर खेळायला आलेली होती. इथं हे आमच्या समोरच्या ज्या ताई आहे ना, तर त्यांची मुलं आहे. तर त्या मुलांना आणि देवांशला घेऊन मी इथं खेळायला आलेली होती. दोन ग्राउंड आहे इथं. तर एक पलीकडच्या जे साईडचं ग्राउंड आहे ना आमच्या घराच्या जवळ, तिथं मोठाले मुलं खेळतात आणि हे छोटे पडतात ना, तर मग यांना ते काही खेळू देत नाही. तर इकडं थोडंसं मोकळं आहे ना, तर मी त्यांना इकडे घेऊन आलेली होती. थोडासा निसर्गाचाही आनंद घेतला जातो. थोडंसं आपल्याला पण असं डोळ्याला हिरवळ पाहिली, असं थोडंसं निसर्ग पाहिल्याच्यानंतर छान वाटतं, प्रसन्न वाटतं. आम्ही ज्या भागात राहतो, जिथं आमचं घर बनवलेलं आहे, तर ते म्हणजे थोडंसं निसर्गाच्या सानिध्यात आहे. तर त्या सानिध्याचाही आपण उपयोग घ्यायला पाहिजे, त्या वातावरणाचा आपण थोडासा एन्जॉय करायला पाहिजे असं मला वाटते. तर चला, इथं मग मुलांना घेऊन आलेली होती, ते खेळत होते. मी थोड्याशा दोन तीन चक्रा मारून म्हणजे फिरून झालेलं होतं. तर चला, आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना, व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना बाय.